आमच्या अठ्ठावन्न लाख नोंदी शिंदे समिती संप मुदत संपत आली होती. शिंदे समितीची अहवाल दिलेला नव्हता. आता त्या अहवाल सुद्धा अठ्ठावन्न लाख नोंदीचा दिल्यामुळं आता आमच्या अधिकृत अठ्ठावन्न लाख नोंदी झाल्यात. देव जरी आला आणि कसला विरोध करणारा त्याचा बाप बी आला आणि त्याचा आजा बी त्यांनी वरून आणला, आमच्या नोंदीला आता धक्का लागत नसतो, कारण आता त्या अधिकृत झाल्यात. तसंच शिंदे समितीकडे गेल्याच्या नंतर गॅजेट त्यांनी अहवाल दिल्यावर आता तो सरकारने स्वीकारायचा असतो आणि मग कायदा पारित करायचा असतो. याच्यापेक्षा अभ्यासक कुणीच नाही. गणिताच्या शिक्षकाने गणिताचाच पिरियड घ्यायला लागतो, इतिहासाच्या शिक्षकाने इतिहासाचा पिरियड घ्यावा लागतो, इंग्लिशवाल्यानेच इंग्लिशचा घ्यावा लागतो. दुसऱ्याने शिकून उपयोग नाही. तुम्ही मी म्हणून काहीच उपयोग नव्हता, कारण दोन वर्षात मी बी लई शिकलो. आता कायद्यातलं थोडं थोडं त्यांनी शिकवलं मला, फडणवीस साहेबांनी, त्यांनी सगळ्यांनी कसं आड शिरायते, कसं काय करतात. मी हुकं टाकून हुकं टाकून हुकं टाकून थांबून थांबून गनिमी काव्याने दोन पावलं मागं सर, शांत राहून गेम कर, असं करीत करीत तीन कोटी घातलेत. राहिलेले तुम्हाला एकोणतीसला घालतो. फक्त मराठ्यांना पुन्हा शेवटी सांगतो, हात जोडतो तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो. एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवतं ताट बाजूला लोटा, सणवार काही नाही, सगळे मुंबईकडे चला.
हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाई बनलाय. मराठा भाऊ माझा श्वास आहेत, ती माझे आहेत, परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय. कसा सांगतो, हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे I S म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेटमधले आणि केंद्रातले, ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत. याच्या नोंदीच्या ढोंगामुळं, याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासन सेवेमध्ये आलेत. मला सांगा, जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळं फायदा झालाय? आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे, दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावं. कारण आता येणाऱ्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी. त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होतं, राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने rajkaran करण्याचा प्रयत्न, मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी sharad pawar असतील किंवा उद्धव असेल, या सगळ्यांनी मिळून जे एक बागुल बुवा तयार केल्यासारखा एक बुवा तयार केलेला होता, जरांगे बुवा, हे जरांगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काय वैचारिकदृष्ट्या महाराष्ट्र स्वीकारणार नाही, नुकसानापुढे स्वीकारणार नाही. जरंगेचा मोर्चा निघणार नाही, जरंगेचा मोर्चा निघणार नाही, जरंगेचा मोर्चा निघणार नाही.
आता काय झालं, मग आम्ही वाशीला गेलो, वाशीहून वापस आलो, म्हणजे हे मराठे तसेच वापस आले. मराठे तसेच वापस आले नव्हते. त्याचा खुलासा आत्ता दोन तीन दिवसा पहिले मनोज जरांगे पाटील यांनी केला. पहिले जो कायदा होता दोन हजार बाराचा कायदा, त्याच्यात सुधारणा केली. वाशीला गेल्यावर मिळालं काय, तर त्याच्यात सुधारणा झाली. आता तो जो कायदा जानेवारी दोन हजार चोवीस असा ओळखला जाईल. ही जी सुधारणा आहे साहेब, सुधारणा करायला कित्येक वर्ष लागते, त्याला फार तपश्चर्या लागते. ती मनोज जरांगे पाटील यांनी मिळवली होती आणि तो शब्द घेतला होता आणि त्या शब्दाच्या बेसवर तुम्ही तो पूर्ण केला नाही म्हणून सत्तावीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील येते. सरकारकडे आता पळवाट नाही, कित्येक कायदे तज्ञ आणा, नाही तर तो भाज्याकडे पाहून जिलेबी मागणारा तो एक वकील आहे ना, तर तो बी दिसेना, त्याला त्याला सांगा की आता कोणाला काय खोडा घालायचा घाला. सत्तावीस ऑगस्टला मुंबईला येण्यापासून मराठ्यांना कोणी रोखू शकत नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी येणार नाही. आम्ही घरी सांगून दिलेलं आहे, आम्ही शहीद होण्यासाठी चाललो, आम्ही बलिदान देण्यासाठी चाललो. कित्येक प्राणाच्या आहुत्या जरी गेल्या, आजपर्यंत शेकडो हजारो बांधवांच्या आत्महत्या झाल्या, तसंच आम्ही बलिदान देण्यासाठी चालतोय. फक्त येणाऱ्या पिढीनं आम्हाला आरक्षण सैनिक म्हणावं या यासाठी आम्ही झटतोय, लढतोय. काय झालं, जरांगे पाटील यांचा लढा हा दोन वर्षापासून आहे, आंतरवालीपासून. आम्ही सांगतोय त्रेचाळीस त्रेचाळीस वर्षापासून हा लढा चालू आहे. कित्येक जण यात लढले, त्रेचाळीस वर्ष झाले ना, आम्हाला तर दोनच वर्ष झाले. आणि वाघाला जरी झेप घ्यायची ना तर त्याला दोन पावलं मागे जावं लागतं. यांनी जर सरकारवर विश्वास ठेवला जरांगे पाटलांनी की बाबा आम्ही असं असं करू, आणि यांनी विश्वास नाही ठेवला, विश्वासाच्या बळावर आलो होतो. अरे पण लागतं काय आम्हाला, पुन्हा तेवढीच ताकदीनं मुंबईला आलो. आता आम्ही माघार घेणार नाही. यांनी काही आश्वासन देऊ द्या, काहीही, तेच सांगतोय, पूर्ण आर्थिक सगळ्या जरी खोळंबले, सगळे रस्ते जरी जाम झाले परवा नाही, कारण आता आम्हाला रस्त्यावर झोपण्याची वेळ आलेली आहे. आमचं म्हणजे ग्रामीण भागात सर, शहरात तरी झाळ जाणवत नाही, ग्रामीण भागात ती इतकी भयानक विदारक परिस्थिती आहे. लाखो पोरं नैराश्यात गेलेले, हजारो आत्महत्या होते. याच्यासाठी कोणीच तारणहार नाही. अरे हे हे जे आमदार खासदार एखादा नेता होतो ना, याला लगेच जर एखादा चॉकलेट तुकडा टाकला ना की हा लगेच मराठा समाजाला सोडून गेलेला. असे कित्येक संघटनेवाले गेलेले, कित्येक नेते गेलेले. पण मनोज जरांगे पाटील यांना कोट्यावधीच्या ऑफर बी आल्या असतील, पण मनोज जरांगे पाटील यांनी बघितलं की आपल्याला याची गरज नाही आणि त्यांनी त्याच्यामुळं मॅनेज झाले नाही. असा कोहिनूर हिरा मिळाल्यामुळं मराठ्यांना एक आशा जागृत झालेली आहे, पल्लवित झालेली आहे. आता काहीतरी होईल, आता तरी आरक्षण मिळेल, हा हा त्यांना विश्वास आहे.